आता आम्ही निघालेलो आहोत शॉपिंगला. तर आता आम्ही काय काय शॉपिंग करणार आहोत हे पुढे व्हिडिओमध्ये पहा. तर आम्ही पहिल्यांदा गेलो दुकानामध्ये कपड्याच्या. त्या ठिकाणी खूप खुशी आणि उत्कर्ष खूप एन्जॉय करत होते. खुशी गप्पा मारत होती. आणि त्यानंतर आम्ही गेलो दुसऱ्या दुकानामध्ये. त्या ठिकाणी खुशीनं काहीतरी पाहिलं आणि ती सतत सतत तेच मागत होती. आणि मग तिचं लक्ष पूर्ण त्याच्याकडेच होतं. उत्कर्षला काहीतरी हवं होतं आणि तो शोधत होता. आणि त्याला हव्या होत्या कॅरम खेळण्यासाठी. त्याच्या गोट्या पूर्ण हरवल्या होत्या आणि तो बघत होता कोणता घ्यायचे ते. मग त्याला ह्या व्हाईट कलरच्या लाकडीमध्ये नाही आवडल्या त्याला. मग खुशीचं लक्ष पूर्ण त्याच्याकडेच होतं की मम्मा, मला हेच हवं आहे. मग शेवटी डिसिजन घेतला आणि तिच्यासाठी ते घेतला फॅन. आणि तिला तो खूप आवडला होता आणि तिने लगेच खेळायला सुरुवात केली. उत्कर्ष पण फार खुश होता. सुट्ट्याचे दिवस चालू आहेत. आणि घरी आल्यानंतर उत्कर्षने लगेच कॅरम खेळायला सुरुवात केली. तो त्याच्या पप्पासोबत बसून या ठिकाणी कॅरम खेळतोय. आणि सोबतच त्यांना खूप भूक लागली होती. बाहेर यायला वेळ लागला, त्याच्यामुळे दोघं केळी खात आहेत, खुशी आणि उत्कर्ष. आणि खुशी काय करते, तिच्या पप्पांनी जे कॅरममधून गोट्या काढल्या ते पूर्ण गोळा करायचं काम तिच्याकडे आहे आणि तिनं फार एन्जॉय करते. हे बघा, हे बघा कशी घेते बघा. आणि कधीही खुशी पप्पाच्या साईडनी असते. आणि उत्कर्ष हळूहळू आता ट्रेंड होईल कॅरम खेळण्यामध्ये. आणि उत्कर्षचे पप्पा त्याला शिकवत आहेत कसं खेळलं पाहिजे. उत्कर्ष फार एन्जॉय करतो आहे. आणि सुट्टीच्या दिवसामध्ये मुलांना बोर होतं. बाहेर ऊन असल्यामुळे जास्त खेळायला जाऊ शकत नाहीत, त्यामुळे काय करायचा हा प्रश्न पडतो. मग असे इंडोर गेम चांगले आहेत मुलांसाठी. आणि मग आम्ही ज्या दुकानामध्ये गेलो होतो तिथनं काही कपड्याची खरेदी केली होती. बालाजी गारमेंट्स म्हणून दुकानाचं नाव आहे. त्या ठिकाणाहून खुशीसाठी 2 टी शर्ट आणि 2 पॅन्ट, शॉर्ट पॅन्ट घेऊन आलो होतो, ब्ल्यू कलर आणि रेड कलरमध्ये. आणि तिला ते फार आवडले होते ड्रेस. आणि उत्कर्षसाठी सेम त्याच कलरमध्ये टी शर्ट घेतले. फर्स्ट टाईम दोघांना सेम सेम कलर घेतलो होतो आणि छान दिसत होते दोघांनाही. आता ही एक पॅन्ट घेतली, कारण की त्या दुकानामध्ये एकच पॅन्ट होती त्या साईजची. मग आम्ही असं ठरवलं की नंतर घेऊयात. ही असा दिसतो उत्कर्षने ड्रेस घातल्यानंतर, हा ड्रेस त्याला असा दिसेल.
आणि मग खुशीनं जो फॅन आणला होता तिनं कंटिन्यू खेळत होती घरामध्ये. आणि या ठिकाणी दोघांनी ट्राय केला ड्रेस आणि दोघांनाही कसा दिसतोय ड्रेस हे कमेंटमध्ये नक्की कळवा. खुशी तर फार खुश आहे आणि फर्स्ट टाईम मॅचिंग मॅचिंग झाल्यासारखं वाटतं त्या दोघांनाही आता. आणि ते नाव खूप आवडलं, ते वूडमध्ये आहे. हे बघा, हे बघा, मॅचिंग मॅचिंग आहे ड्रेस. खुशीचा खरंच खूप खुशीला म्हणजे असं नवीन नवीन गोष्टी आवडतात. Thank you.